परळी तालुक्यातील जलालपूर गावच्या शिवारात गुंडाच्या टोळक्याने शिवराज दिवटे या तरुणास क्षुल्लक कारणावरून निर्मनुष्य असलेल्या ठिकाणी नेऊन प्रचंड मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. ही घटना पाहून फक्त बीड जिल्हाच नव्हे तर पुन्हा महाराष्ट्र या घटनेने हादरून गेला. या मारहाणीचा व्हिडिओ पाहून प्रत्येकाच्या मनात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध व्यक्त केला जात होता. नशीब या तरुणाचे, त्याला वाचवण्यासाठी लोक धावले. जखमी तरुण शिवराज दिवटे याला अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. घटनेतील 7 आरोपींना अटक केल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षकांनी ही मारहाण कोणत्याही जातीय कारणामुळे झाली नसून क्षुल्लक खाजगी कारणावरून झाली असल्याचे म्हटले आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्ह्यातील नेते जखमी यांना भेटण्यासाठी शासकीय रुग्णालयात येत आहेत. राजेसाहेब देशमुख यांनी आरोपींना मकोका लावून आरोपींची सार्वजनिक धिंड काढावी अशी मागणी केली, तर बीड जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे, आसिफुद्दीन खतीब यांनीही जखमीची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. शिवसंग्रामच्या डॉक्टर ज्योतिताई मेटे, धनंजय देशमुख मस्साजोग यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेऊन पोलीस प्रशासनाने अशा गुंडगिरीवर कडक कार्यवाही करण्याची मागणी केली. त्यानंतर लिंबोटा गावचे फुलचंद कराड यांनी जखमीची भेट घेऊन दिवटे माझ्या गावचा असून अत्यंत शांत स्वभावाचा मुलगा आहे, त्याला जी मारहाण झाली त्या गुंडावर पोलिसांनी कडक कार्यवाही करून त्यांना हद्दपार करण्याची मागणी कराड यांनी केली. या घटनेच्या निषेधार्थ आपण उद्या लिंबोटा गावावर रस्ता रोको करणार असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. परळी शहरात सोमवारी या घटनेच्या निषेधार्थ बंदचे आयोजन केले असल्याचे समजते. सर्वात महत्वाचे म्हणजे बीड जिल्ह्यात वाढलेल्या गुंडगिरीवर आळा बसावा म्हणून मुख्यमंत्र्यांनी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पद राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिले. ते पालकमंत्री अजितदादा पवार सोमवारी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या अगोदर बीड जिल्हाच नव्हे तर या घटनेने महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. आता पालकमंत्री अजित पवार येतात की दौरा रद्द करतात सोमवारीच समजेल. मात्र अनेक राजकीय नेत्यांनी या घटनेसंदर्भात बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना भेटून निवेदन देणार असे म्हटले आहे. आता बघू अजितदादा काय करतात, ते येतात की दौरा रद्द करतात.
म्हणजे अमानुष पद्धतीने त्या युवकाला मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्याला मारहाण करणारे देखील काही युवकच आहेत आणि त्यांनी जी माहिती सांगितली त्याच्यावरून अर्थार्थी संबंध नसताना त्याला केवळ संशयावरनं उचलून एका म्हणजे निर्जन स्थळी नेऊन त्याला मारहाण केलेली आहे आणि मारहाण देखील त्याला अतिशय निर्घृण पद्धतीने केलेली आहे. त्याच्या शरीरावरचे ते सगळे वळ पाहिल्यानंतर लक्षात येतं, त्याच्या त्या फाईलमध्ये जे काही वर्णन दिलेलं आहे त्यावरून लक्षात येतं. ते एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्था परत एकदा बीडमध्ये हातात घेण्याचा हा प्रकार झालेला आहे.
तर या संदर्भामध्ये आपण काही SPC काही बोलणार आहे का, काही भेट घेणार त्यांची काही?
मी आता दूरध्वनीवरती DYSPशी संपर्क साधला. ते आता उपलब्ध नसल्यामुळे मी त्यांच्याशी बोलले आणि मी त्यांना हेही लक्षात आणून दिले की या कुटुंबावरती दबाव येतो आहे, त्यामुळे FIRमध्ये जी नावं आहेत त्या नावामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होता कामा नये. उलट यामध्ये आरोपींची संख्या वाढावी किंवा वाढू शकते, परंतु त्या FIRमधनं कुणाची नावं निघणार नाहीत आणि या कुटुंबावरती त्या कुणाची नावं न घेण्याबाबत जो दबाव येतो आहे तो देखील येणार नाही, याची पोलीस प्रशासनाने काळजी घेतली पाहिजे.
आतापर्यंत पोलिसांनी 10 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 7 लोकांना, मुलांना त्यांनी ताब्यात देखील घेण्यात आलेले आहे. त्यामुळे 2 मुलंही अल्पवयीन असल्याचे समजतं.
अगदी बरोबर आहे आणि माझं हेच म्हणणं आहे की जर अल्पवयीन असतील आणि ते कायदा हातात घेत असतील तर मग इथे परत एकदा या पोलीस प्रशासनाचा कुणावरतीही धाक उरलेला नाही.
नाही.
ही बाब पुन्हा पुन्हा अधोरेखित होते आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात शोभणारी नाही.
आपण काय मागणी करणार आता? आपले काय?
आमची हीच मागणी आहे की या प्रकरणाचा कठोर तपास व्हावा, जलद गतीने तपास व्हावा आणि निपक्ष तपास झाला पाहिजे.
काही किरकोळ कारणावरून, तसं काही मूळ असं टोळी युद्ध नाही. बारावीतले पोरं आहेत ते आणि एका लग्नामध्ये थोडी बाचाबाची झाली दुसऱ्यांची आणि त्या पोरांची, आणि मग ह्याच्यावर संशय घेतला की हा होता भांडणामध्ये, आणि मग याला टोकवाडीहून तो गावाकडे जाऊ लागला. ह्याला उचललं, मोटरसायकलवर बसवलं, त्या डोंगरावर नेलं जंगलामध्ये त्या टोकवाडीच्या, आणि जंगलात नेऊन त्याला अमानुष मारहाण केलंय. म्हणजे अगदी 15-20 जण असे चौकून रिंगण केलंय आणि काट्या आहेत प्रत्येकाच्या हाताने, आणि हे अशा सारख्या 10-10 काट्या अंगावर पडू लागल्या. त्याची कॅसेट आहे आमच्याकडं. इतकं मारलंय, काही कारण नाही मारण्याचं. तो भांडणातही नव्हता आणि तो कशातच नव्हता, आणि त्यांची आणि त्यांची काही दुश्मनी बी नाही. याच्या अगोदर कधी भांडणंही झाले नाहीत. बारावीत शिकतोय तो, लातूरला असतो. हां, आणि तो आमच्या नारायण दिवटेचा पोरगा आहे, आमचे माजी उपसरपंच धोंडीबा दिवटे त्यांचा नातू आहे तो. हां, माझ्या गावातला आहे, आमची भावकीच आहे ती दिवटे असली तरी. तर ते अशा
तुमची काय प्रशासनाला मागणी काय असणार?
प्रशासनाला मागणी एकच आहे आमची की त्यांना मोकोका लावला पाहिजे आणि हद्दपार केलं पाहिजे. आलं का लक्षात? त्याचं कारण आहे की त्यांनी 100% काहीतरी नशापाणी केला असेल, त्याच्यामुळं हा मेलाच असता.
याचा खूनच झाला असता. तिथं जर का एक जणांनी बघितलं, तो पळत गेला. लग्न होतं वर तिथे मंदिर आपलं रत्नेश्वरचं, आणि तिथले लोक आले पळत, म्हणून ह्याला वाचला तो, नाही तर खरंच वाचला नसता.
कुठंतरी मारहाणीचा व्हिडिओ तयार करणं हा कुठंतरी ट्रेंड बनलाय, बरेच प्रकरण.
यस. आता बघा, म्हणजे गुन्हेगार पुरावा लपवून टाकायचं बघतात आणि ही माणसं जो ट्रेड बनलाय, ही माणसं मारतात आणि एक जण व्हिडिओ काढतोय, बसून एक जण व्हिडिओ काढतोय. मग काय काय ह्यांचं नेमकं उद्दिष्ट काय आहे का? तुम्ही व्हिडिओ काढताय, तुम्हाला काही दहशत माजवायची का? कुणासाठी व्हिडिओ करताय? मारताय तुम्ही, तुमचाच व्हिडिओ तुम्ही काढताय. अत्यंत चुकीचं आहे. आत्ता आम्ही कलेक्टरची भेट घेतली, आत्ता घेतली आहे. शिष्टमंडळाने माझ्या कलेक्टरची भेट घेऊन त्यांना सांगितलं, यांना मकोका लावा, यांना हद्दपार करा, हे गुन्हेगाराचा बंदोबस्त झाला पाहिजे. उद्या आम्ही रस्ता रोको करणार आहे. आमचं गाव लिंबोटा, आज संध्याकाळी तिथं मी जाणार आहे, बैठक घेणार आहे आणि बैठक घेऊन रस्ता रोको होणार आहे पांगरीच्या चौकात उद्याच्याला, की यांना ताबडतोब मोकोका लावा म्हणून. आणि आत्ता SP साहेबांना आम्ही भेटणार आहोत आणि त्यानंतर अजितदादा समोर येत आहेत, अजितदादाला एक शिष्टमंडळ आमचं भेटणार आहे.